महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
शेख अबुबकर शेख इलियास यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून प्रभाग क्रमांक बाराचे अधिकृत उमेदवार. प्रभाग क्रमांक बारामध्ये घाणीचं साम्राज्य पसरले होते, तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव शेख जाकीरभाई आणि उमेदवार शेख अबुबकर शेख इलियास यांनी लक्ष घालून ठिकठिकाणी साचलेले कचरे साफ केले. पूर्वीचे नगरसेवक जे होते ते नगर परिषदेच्या घनकचऱ्याचे कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांनी फक्त गुत्तेदारी केली, स्वच्छतेवर त्यांचं लक्ष नव्हतं, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट महाराष्ट्र प्रदेश सचिव शेख जाकीर यांनी केला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे वतीने एक सुशिक्षित उमेदवार म्हणून शेख अबुबकर शेख इलियास यांना प्रभाग क्रमांक बारा मधून उमेदवारी दिली आहे. बघूया उमेदवार शेख अबुबकर शेख इलियास तसेच शेख जाकीर यांनी दिलेल्या माध्यमातून प्रतिक्रिया.
प्रभाग क्रमांक बारामध्ये अशी परिस्थिती झाली आली झालेली आहे. प्रस्थापित सत्ताधारी नगरसेवक जे आहेत त्यांनी इथं कुठल्याही प्रकारचा विकास न करता फक्त गुत्तेदारी करण्याचं काम या वार्डामध्ये केलेलं आहे. आणि वसमत शहराचं स्वच्छताचं घनकचऱ्याचं गुत्त्याचा कारभार त्यांच्याकडे होता. ते दहा वर्षापासून गुत्तेदार आहेत घनकचरा उठवण्यासाठी आणि त्यांच्या वार्डामध्ये स्वतः असं घाणीचे घाणीचं साम्राज्य आहे. इथं लहान लेकराचं दवाखाना हॉस्पिटल आहे, तिथं एक वस्ती आहे आणि ह्या कचऱ्यामुळं त्याच्यामुळं मच्छर आणि डासांमुळं इथल्या जनतेचं, या वार्डातल्या लोकांचं आरोग्य हे धोक्यामध्ये आलेलं आहे. जेणेकरून प्रशासन बी असू द्या, सत्ताधारी नगरसेवक असू द्या, पूर्वीचे नगरसेवक जे सचिन दगडू या वार्डामध्ये होते त्यांनी कुठल्याही प्रकारचा इथं विकास केलेला नाही आणि स्वतःचा विकास करून घेण्याचं काम त्यांनी या वार्डामध्ये केलेलं आहे.
विकासाचा आणि ते जे आपले प्रस्थापित होते त्यांचा काही संबंधच नाही, कारण त्यांचं लक्ष प्र प्रभागावर बिलकुल नाही, त्यांचं लक्ष फक्त पक्षावर आहे. ते पक्षापुरते झालेले, प्रभागाशी आणि विकासाशी त्यांचं काय घेणं देणं नाही. हे घाणीचं जे साम्राज्य दिसायले आता हे प्रभागामध्ये एक जागा तुम्ही बघायले, वडरवाडा वसाहत आहे, तिथं पण हेच आहे आणि तिथं पाईपलाईन नाही, त्या लोकांना नळ नाही, तिथं शंभर घरं आहे वाटतात. आणि इकडं ते सिराज कॉलनी आहे, पॉवरलूम आहे, तिथं पण हीच पर-, परिस्थिती चालू आहे आणि जायला लोकांना रस्ते नाही तिथं बरोबर. मागं आम्ही पॉवरलूम मध्ये जिथं स्वतः प्रस्थापित नगरसेवक राहतात त्या वस्तीत सुद्धा रस्त्यांचा विकास, रस्ते नाही, नाली नाही.
आपण आता निवडणुकीमध्ये रिंगणात उतरलो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.